देशातील भारतीय स्टेट बँक ही येत्या 1 तारखेरोजी आपला 70वा वर्धापन दिन साजरा करीत आहे. दरम्यान या 70व्या वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण देशभरात भारतीय स्टेट बँकेने रक्तदानाचा संकल्प हाती घेतला आहे. 70व्या वर्धापन दिनानिमित्त 70,000 रक्तबाटल्या दान करण्याचाही संकल्प घेतला आहे. दरम्यान khamgaon येथे कृषी स्टेट बॅंकेच्या शाखेत आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिरात 85पेक्षाही जास्त लोकांनी रक्तदान करून आपला संकल्प सोडविला. khamgaon स्टेट बॅंकेच्या कृषी शाखेत आयोजित या रक्तदान शिबिरात बँकेतील कर्मचारी, अधिकारी तसेच ग्राहकांनी देखील मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला. यावेळी 85पेक्षाही जास्त लोकांनी रक्तदान करून एका प्रकारे देशसेवा असल्याचे प्रत्यय दाखविले. रक्तदान करणाऱ्या प्रत्येक सदस्याला यावेळी प्रमाणपत्रही देण्यात आले. विशेष म्हणजे या रक्तदान शिबिरात adb बँकेच्या महिला कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. adb khamgaon state बँकेचे शाखाधिकारी पांडुरंग माने यावेळी काय म्हणाले, आपणच ऐका. आपल्या स्टेट बँकेमध्ये आज रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. नेमकं याचे औचित्य काय आहे?
सर, 1 जुलैला आपला स्टेट बँकेचा बँक डे असतो आणि हा कॉर्पोरेट सेंटरचे एक इन्स्ट्रक्शन आलेले आहेत की सोशल सेक्युरिटीमध्ये पण स्टेट बँकेचा एक योगदान राहावं. त्याच्यासाठी बँकेने हे केलेलं आहे की 70 वर्ष बँकेला कंप्लीट होत आहेत आणि बँकेनं लक्ष ठेवलेलं आहे की 70,000 बॉटल डोनेट करायचं. त्याच्यामुळे सगळ्या बँकांनी जेवढे बी शाखा आहेत बँकेच्या, RBO head office सगळ्यांना त्यांनी डोनेट आपला कॅम्प घेण्यासाठी सांगितलेला आहे. तरी ते आम्ही त्याप्रमाणे आम्ही कॅम्प घेतला आणि जवळजवळ आमच्याकडं चांगला प्रतिसाद मिळाला. जवळजवळ 90 ते 100 बॉटल आम्ही कलेक्ट केलं आणि हे एक आम्ही एक देशासाठी सैनिक जसे हे करतात काहीतरी, तसंच एक आम्ही सोशल सेक्युरिटी म्हणून बँकेनं बी देशासाठी सहभाग करावा म्हणून एक रक्तदानाचं शिबिर आयोजित करण्यात आलं.
सर, लोक एका रक्ताच्या बाटलीसाठी सगळ्या ठिकाणी कॉल करतात, तर आपण समाजाला या रक्तदानविषयी काय मेसेज देऊ इच्छिता?
की बाबा हे एक सगळ्यांना सांगण्यात येतं की आपण काही देशासाठी काही करू शकत नसेल तर कमीत कमी आपण एक रक्तदान देऊन एक देशासाठी आपलं सहभाग करावा, एवढंच विनंती करतो सगळ्यांना.
Thank you.